ॲक्शन.
नमस्कार मित्रांनो, आज तब्येत बरोबर नव्हतं, आता एकदम प्रॉपर ओके झाली. मी दवाखान्यात वगैरे जाऊन आलो होतो. हे साडूचं पोरगं. हां बोल, तुझ्या फॅनला काय बोलायचं बोल, पटापट बोल.
हॅलो मित्रांनो, हे काला आहे ना काला फेक काढू नका, असं नव्हतं. काला काले काला.
बोल. हा चिकू चिकू चिकू
आजी कुची पिछो एला इथं थांबे. हॅलो मित्रांनो, दात बघा, दात बघा कसे हे काले काले मग गोरे रे.
बघा कुठं गोर आहे बघा त्याला. हे याला वेम भरले बघा पोराच्या. याच्या वडिलांनी सांगितले की हे गोर आहे म्हणून, पण ॲक्च्युली काळ आहे बघा. बघा छोट्या मुलावर किती असर पडतो. तुझ्या मित्राला नमस्कार करतो का ना? आणि मित्राला मान सगळ्यांना सबस्क्राईब करा, लाईक करा वगैरे करतो का मग? मन सगळ्यांना नमस्कार करा.
हॅलो नमस्कार काका, हे बघा.
हां.